आज माननीय प्रधानमंत्री महोदय मुंबईमध्ये आहेत, म्हणून आपणास विनंती करायला आलो की आपण थेट माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत सर्व विषयांवर चर्चा करावी अशी आपल्यास विनंती.
प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता, प्रधानमंत्री असताना फोनवर बोलता नाही येत का? आपण राज्यमंत्री आहे, सहकार मंत्री आहे. आणि मग थोडं माझं काय मत आहे, तुम्ही CM साहेबांशी बोला ना फक्त, का असे आम्ही भेटायला आलो आहे. माझं काय मत आहे, थोडं थांब रे, हे साधी गोष्ट आहे, एकदम सिंपल गोष्ट आहे. आमचं काय मत आहे का आम्ही इतके दिवसाचं आंदोलन करतोय, 8 महिन्यापासून आंदोलन करतोय. रायगडला केलं, 8 दिवस आपण अन्नत्याग आंदोलन केलंय आणि नंतर पैदल आपण दिंडी काढली. आता हे आंदोलन सुरू आहे. हे सर्व आंदोलन 8 महिन्यापासून होत आहे. हे आताच काढलं का आम्ही? तर बिलकुल नाही. माझं काय मत आहे की तुम्ही CM साहेबाशी फोनवरून बोलले पाहिजे का असं असं आम्ही भेटीला आलो. आता तुम्ही CM साहेब तिकडून विचारून आले का परस्पर आले आम्हाला माहित नाही, पण CM साहेबाले जर विचारून आले असेल आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आले असेल, एवढा राईट तर तुमचा आहे का नाही? CM साहेब तुमचा फोन उचलणार नाही का? PM साहेब असताना फोनच उचलणार नाही असं काही आहे काय? आशिषजी तुम्ही सांगा ना. मग तुम्ही फोन करायची पण तसदी घेत नसाल तर मग कसं करावं आम्ही?
चर्चेला अर्थ राहत अर्थ राहत.
काय अर्थ आहे? एक फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुमच्या भावना समजू शकतो आणि आम्ही सरकारने सांगण्यावरून या ठिकाणी आलो. सरकारने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्यावरच या ठिकाणी आलो. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा निरोप आहे की आपण चर्चेसाठी यावं आणि निश्चित त्याच्यावर तोडगा निघेल, म्हणून ती विनंती करण्याकरता सरकारच्या वतीने या ठिकाणी आलो.
माझं काय म्हणणं आहे, चर्चा करायला काही हरकत नाही, आम्ही चर्चेला तयार होतो बाकी मुद्द्याबाबत. आम्ही नाही म्हटलं का, फक्त एकच मुद्द्याबाबत फक्त फोनवर विचारत आहे खरी. आमच्या आंदोलकाची अशी अशी मागणी आहे. तुम्ही मला वाटतं इतकं काही तुम्हाला काही फडणवीस साहेब रागवणार का? कोण फोन करता, असं का विचारतो? तुम्ही एवढं भीता कसं हेच समजत नाही मला. नाही भेटत तिकीट पुढच्या वेळी काय फरक पडते, आमच्या पक्षाने लढो. फक्त फोनवर आहे आमचे मंत्री महोदय फोन करायला CM ला घाबरत असेल तर मग तुमचा येण्याचा आशिष आप लगाव जोर. मग तुम्ही फोन लावायला काय हरकत आहे? एक फोन तर लावा ना तुम्ही.
बच्चू भाऊ, तुम्हाला माहिती आहे मी चळवळीचा कार्यकर्ता, तिकीटचा काय विषय नाही, आम्ही अपक्ष निवडून आलो आहे. तुमचा आणि तुम्ही निवडून आले इतक्यांदा मी निवडून आलो, आपण पब्लिकचे नेते आहोत. प्रश्न तो नाहीये. प्रश्न असा आहे की जे निरोप आहे ते आम्ही तुम्हाला दिलं, तुमचा निरोपही आम्ही कन्वे करतो.
पण तुम्ही फोन लावायला तयार नाही.
आणि एक मिनिट ऐकून घ्या, ऐकून तर घ्या. आता असं आहे की प्रयत्न करतो आम्ही, तो प्रश्न नाही आहे. परंतु आता आम्हाला जे निरोप आला होता की मला वाटतं बावनकुळे साहेबांची तुमची काही चर्चा झाली होती.
माझं काय मत आहे, तुम्ही तिकडे जाऊन फोन करा लागेल, साईडला जाऊन.
तिकडे जावा, तिकडे दोघे जाऊन बोला, बोला जाऊ, आमच्याजवळ बोलू नका.
आमच्या देखता तुम्हाला थोडा प्रॉब्लेम असा,
हे बघा साहेब, परिस्थिती थोडीशी आपण जरा कृपा करून आमची समजून घ्या. काही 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 आता तुम्ही आम्हाला निरोप घेऊन आले, मग आमचा निरोप तुम्ही घेऊन जाणार, याच्यासाठीचा वेळ आत्ताचा संपलेला आहे.
ए बोललं का थांबा,
कारण न्यायालयाचा आदेश आहे आम्हाला, आता आम्ही अटक करून घ्यायला आलेलो आहे.
आम्हाला अटक होणार आहे, अटक
आता तुम्ही आले म्हणून थांबलो, नाही तर जेलमध्ये गेलो असतो आतापर्यंत.
सगळे अटक होणार आहोत
मग आता तुमचा आदर आम्ही ठेवला, जेलमध्ये जाण्यापूर्वी थांबलो, त्यामुळे ही वेगळी परिस्थिती आहे.
तुम्ही आल्यावर थांब.
आपल्याला खूप सस्टेन असा वेळ शिल्लक नाहीये. त्यामुळे तुम्ही निरोप घेऊन जाणार, मग उद्या देणार, मग तोपर्यंत आम्ही कुठे बसायचं ते तरी सांगा.
आणि
आम्ही जेलमध्ये बसतो, तुम्ही येणार का जेलमध्ये निरोप घेऊन? सोय करा आमची जेलमध्ये सर्वांची, आमच्या सर्वांची. पण एकटे बच्चूभाऊ, राजू शेट्टी, अजित नवले जाणार नाही, सगळे जेलमध्ये जाणार. सगळ्यांना जेलमध्ये सोय करा आणि मग निरोपाची देवाणघेवाण करत बसा, आमचं म्हणणं ते आहे. त्यामुळे तसं व्हायचं नसेल तर बच्चूभाऊ आणि राजू शेट्टी साहेब जे म्हणाले, आपण साईडच्या एखाद्या केबिनमध्ये जा, मुख्यमंत्री साहेबांशी बोला, कर्जमाफी करणार का आणि तुमची योग्य वेळ कोणती एवढं फक्त आम्हाला सांगा, म्हणजे आपल्याला बाकी मुद्द्यांवर चर्चा करता येऊ शकते.
आणि आता कार्यक्रमाला मोदी साहेब गेले पण महाराष्ट्राचे. फोन करायला काय हरकत आहे?
आम्हाला पण काही पदरात नाही पडलं तर आंदोलनाचं आमचं पण
नाही, मंत्री महोदय, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. नाही,
आप मत करो, आप जाओ और चर्चा करो.
मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो.
ग्राउंड सोडायचं नाही आंदोलकांनी.
अजित भाई, दोन, मी एक तांत्रिक प्रश्न विचारतो. तुम्ही 4 दिवसात बैठक लावली आणि 4 दिवसात निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली, तर मग त्याचे आउटपुट काय राहणार आहे? हा महत्वाचा भाग आहे. म्हणून काही नाही, आम्ही बच्चूभाऊनी किंवा राजू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.